कळतंय का मराठी? हे असंच करायचं आहे, बाहेर सांडायचं नाही आहे. कळतंय का मराठी? आज रविवार आहे, खूप कामं आहेत, त्याच्यामुळे नेहमीसारखा नाश्ता वगैरे बनवला नाही. जे काय आहे ते नाश्ता दिलेला आहे खायला मुलाला माझ्या. आणि हं.
नाही, आम्ही आता मी इथं बसलेले कामं करत आणि आता मस्तपैकी खाऊन घेऊया आपण हे.
हं.
मग त्याच्यानंतर एक खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, मग ते पूर्ण करूया.
हं. आणि हे असं का दिलं ह्याला मी, हे पूर्ण थाळी का दिली अशी? कारण आत्ताच मी इकडनं झाडून घेतलेलं आहे जिन्यात,
इथं सांडू नये म्हणून. आणि हे कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला? जिन्यात. कारण मगाशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं की सगळं आम्हाला जिन्यात येऊन यावं लागतं. जेवायला पण, जेवायला खायला शांतताच नाही, त्यामुळे जिन्यात येऊन बसावं लागतं.
तरी इथे आवाज येतात.
तरी इथं आवाज येतात रात्री
रविवार असल्यामुळे आज खालची कंपनी बंद आहे. इथे सुद्धा थोडेफार टेक्स्टाईलचे आवाज येतात. आता आज रविवार असून सुद्धा ढोल ताशात येतीलच आता.
तीन वाजताच येतील.
हां, तीन वाजता नाही, आत्ताच येतील. कारण दोन तीन रविवार दोन तीन रविवार मी पाहिलेलं आहे, ते सकाळीच येऊन बसतात प्रॅक्टिस करायला म्हणून.
आणि खालची.
पण आम्हाला त्रास होतो ना त्याचा. मग आम्ही ही घरं कशासाठी घेतली एवढी, ह्यांचे ढोल ताशे ऐकायला? अहो, चार पथकं आहेत, चार. रात्री आलं ना काम करून वगैरे बाहेरनं की ते चार वाजता सुरू असतं. म्हणजे दमून भागून यायचं. टेक्स्टाईलचा काय आवाज कमी होता का आम्हाला? खालचे हादरे काय कमी होते का? अजून चार चार पथकं ढोल ताशे येऊन बसलेत. म्हणजे जगायचं कसं माणसाने? हे आवाज ऐकायला का शांततेत झोपायला, शांततेत खायला? हां, काही सुचतच नाही कामं. त्याच्यामुळे आम्हाला बाहेर पडावं लागतं. आणि तिथनं मग दमून भागून आले की हे आवाज आहे. आता हे मी माझ्या मुलाला नाश्ता दिलाय, त्यांनी असाच करायचा आहे, कारण हे जे आहे ते असं पडतं म्हणून एवढा मोठी थाळी दिलेली त्याला. तेव्हा त्यांनी हे खायचं आहे आता. धरा खा. कळतंय का मराठी? हे असंच करायचं आहे, बाहेर सांडायचं नाही आहे. कळतंय का मराठी?